मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भुसावळमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणूकची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. तेच बघताच आम्ही वार्ड क्रमांक 1ची आम्ही रिपोर्टिंग तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्याच माध्यमातून आम्ही जे ग्राउंड रिपोर्ट आहे, वास्तविक परस्थिती आहे, ते तुमच्यापर्यंत आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत. तेच बघताच आज आम्ही नगरपालिकेचे वार्ड क्रमांक 2मध्ये आम्ही आलेलो आहोत. त्याही ठिकाणीही आम्हाला बरेचसे बाबी आमच्या समोर आलेल्या आहेत. त्या ठिकाणीही स्वच्छतेचा प्रश्न असेल, रोडचे प्रश्न असतील, नालीचे प्रश्न असतील, असे अनेक मूलभूत सुविधा आहेत त्या नागरिकपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. आम्ही तापीनगर परिसरामध्ये आपण जेव्हा गेलो तर तापीनगरमध्ये आपण या ठिकाणी बघू शकतात, रस्ते जे या ठिकाणी बनलेले आहेत, काही ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. बऱ्याचशा ठिकाणी रोडचे कामं झालेले आहेत, तर बऱ्याचशा ठिकाणी रोडचे कामं अर्धवट या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यानंतर जेव्हा आम्ही दुसऱ्या परिसरामध्ये जेव्हा गेलो तर त्या ठिकाणी रूपवती हाऊसिंग सोसायटी वार्ड क्रमांक 2मधली ही परिस्थिती आपल्या समोर आहे. स्वच्छ रस्ते, नालीचे प्रश्न या ठिकाणी मात्र सुटलेले आहेत. कोणते प्रश्न या ठिकाणी राहिलेले आहेत ते मात्र जनता आपल्याला या ठिकाणी सांगणार आहेत. त्याच बघताच वार्ड क्रमांक 2मध्ये जर आपण जेव्हा दुसऱ्या परिसरामध्ये गेलो तर मात्र त्या ठिकाणी रोडची एक परिस्थिती अत्यंत वाईट, दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न असेल, नालीचा प्रश्न असतील किंवा रस्त्याचे प्रश्न असतील, ते अजूनपर्यंत मार्गी लागलेले नाही आहेत. तिथले स्थानिक नागरिक आम्हाला मिळाले, स्थानिक नागरिकांशी आम्ही या ठिकाणी चर्चा केली, मात्र ते कुठेतरी संबंधित जे त्यांचे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांच्याशी कुठं त्यांनी नाराजगी या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. आम्ही त्यांना सांगितली प्रतिक्रिया देण्यासाठी, मात्र ते समोर आलेले नाही आहेत. अशी ही संपूर्ण परिस्थिती आहे वार्ड क्रमांक 2ची. बरेचसे मुद्दे या ठिकाणी पार पडलेले आहेत आणि बरेचसे मुद्दे या ठिकाणी प्रलंबित आहेत. ज्या स्थानिक नगरसेवकांना जे आश्वासन या ठिकाणी दिलेले होते ते मात्र कितपत खरे आहेत, खरे उतरलेले आहेत आणि कोणते प्रश्न या ठिकाणी थांबलेले आहेत. जर थांबलेले असतील तर या ठिकाणी एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो की ते का थांबलेले आहेत, अशी काय परिस्थिती होती जेणेकरून ते प्रश्न या ठिकाणी मार्गी लावू शकले नाही. असे वार्ड क्रमांकाची 2ची परिस्थिती या ठिकाणी तुमच्या समोर आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की वार्ड क्रमांक 2मधली जे परिस्थिती आहे, जे नागरिक आहेत त्यांना आपल्या स्थानिक नगरसेवकांशी या ठिकाणी प्रश्न विचारायला पाहिजे की या ठिकाणी त्यांना जे प्रश्न प्रलंबित आहेत ते मार्गी आतापर्यंत का लागलेले नाही आहेत. जसं की आपण बघू शकतात की संपूर्ण नगरसेवक या ठिकाणी आपली आपली या ठिकाणी दावा दाखल करत आहेत. अजून उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाही आहेत 2 नंबर वार्डाचे. मात्र 17 तारखेपर्यंत संपूर्ण चित्र या ठिकाणी क्लिअर होणार आहे की यामध्ये रिंगणामध्ये कोण कोण आहेत. दिग्गजांची लढाई या ठिकाणी 2 नंबर वार्डमधून आपल्याला दिसत आहेत. मात्र चित्र हे येणार आहेत की लोकांचा विश्वास नेमकं कोण जिंकणार आहेत आणि कोण आपल्या विश्वासावर खरं उतरणार आहेत आणि जनता कोणावर विश्वास दाखवणार आहेत. तर आम्ही जेव्हा वार्ड क्रमांक 2मध्ये जेव्हा गेलो तर तापीनगरचा परिसर आपण बघू शकता. तापीनगरचा परिसर रस्ते झालेले आहेत, मात्र कुठेतरी खराब रस्ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. स्वच्छतेचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्नही अजूनपर्यंत मार्गी लागलेला नाही आहे. पाण्याची काही समस्या असतील ते अद्यापपर्यंत आमच्या समोर आलेल्या नाही आहेत. पण ग्राउंड रिपोर्टिंग करत असताना ही जी परिस्थिती आम्ही तुमच्या समोर आणलेली आहे, त्याच भागात जेव्हा आम्ही दुसऱ्याकडे रूपवती हाऊसिंग सोसायटीकडे जेव्हा आम्ही गेलो तर त्या ठिकाणी रस्ते मात्र आपल्याला मजबूत, दांडगट आणि चांगले बघायला मिळालेले आहेत. पण एकाकडे जर दुसऱ्याकडे जर बघितलं तर तिथल्या रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागलेले नाही आहे, नालीचे प्रश्न मार्गी लागलेले नाही आहेत आणि पाणीचा प्रश्न मार्गी लागलेले नाही आहे. तर या निवडणुकीनंतर त्यांचे प्रश्न मार्गी लागतील का असं सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. पण आम्ही असेच जे रिपोर्ट्स आहेत, ग्राउंड रिपोर्ट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. बरेचसे प्रश्न या ठिकाणी राहिलेले असतील, तेही आम्ही 17 तारखेनंतर या ठिकाणी जेव्हा फील्डवर उतरणार आहोत, या फील्डवर उतरल्यानंतर आम्ही ते प्रश्न विचारण्याचा पूर्ण नगरसेवकांना प्रयत्न करणार आहोत. जे जे नगरसेवक या ठिकाणी उपलब्ध असतील त्यांच्यापर्यंतही आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण सध्याच्या स्थितीमध्ये तापीनगर, रूपवती हाऊसिंग सोसायटी, आंबेडकर नगर आणि इतर परिसर तुम्हाला या ठिकाणी चित्र दिसत असेल. असेच ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण MH19 न्यूजसोबत जुळलेले राहा. बघत राहा MH19 news. Bureau chief Joyeb सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.